नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, बीडचं राजकारणच वेगळं आहे, कारण आता खोक्यानंतर आकानंतर खोक्या असा तो काहीतरी भाग बीडच्या राजकारणामध्ये दिसतो आहे. म्हणजे मुंडेवर टीकेची तोफ डांगणारे आमदार सुरेश धसही त्याच माळेचे मणी आहेत की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मग आपण या अंगाने या घटनेकडे पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपी विरुद्ध आणि त्यांच्या आकाविरुद्ध आमदार सुरेश धस यांनी रान पेटवलेलं होतं. मात्र धस यांचाही एका खोक्याला आशीर्वाद असल्याचं समोर आलेला आहे. खोक्या टोपण नावाचा धस यांच्या कार्यकर्त्याची अमानुष्य कृत्य समोर आलेली आहेत. म्हणजे बीड जिल्ह्यात सर्वच नेत्यांचे पाय मातीचे आहेत का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, कारण हा खोका खोक्या ज्या पद्धतीने नोटा उडवतो, ज्या पद्धतीने गुन्हे करतो आणि तो त्याच्या वाढदिवसाला सुरेश धसांनी ज्या पद्धतीने आशीर्वाद दिलेला आहे, म्हणजे गेल्या काही महिन्यापासून राज्यभरामध्ये बीडची चर्चा सुरू आहे. दुर्दैवाने ही चर्चा बीड जिल्ह्यातील नकारात्मक बाबींवर सुरू आहे. खंडणी मागण्याच्या आड येत आल्यामुळे असल्यामुळे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्याविरोधात बीड जिल्ह्यातील भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आवाज उठवला. तसेच त्यांनी या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड कनेक्शनचा संदर्भ देत माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्यावरही गंभीर आरोप केले होते. त्यामुळे त्यांचं कौतुक झालं, ते महाराष्ट्राचे हिरो झाले. याच धस यांचा विश्वासू कार्यकर्त्याचे कारनामे आता समोर आलेले आहेत. त्यामुळे आमदार सुरेश धस यांच्यासह बीड जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींचे पाय मातीचे आहेत का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण ज्या पद्धतीने हे मांडणी करत होते त्याच पद्धतीने आता त्यांच्यावर आरोप होत आहेत. आणि हा जो खोक्या आहे भोसले, हा भटक्या विमुक्त जमातीचा आहे आणि फार छोटा आहे असं ते म्हणत आहेत. पण सुसंस्कृत सभ्यपणाचं राजकारण करता येते हे अगदी अलीकडच्या काळात शेतकरी कामगार पक्षाचे गणपतराव देशमुख यांनी दाखवून दिलेलं आहे. जुन्या काळात तर बहुतांश नेते सुसंस्कृत सभ्य राजकारण करायचे. सध्याही राजकारणात अशी उदाहरणे सापडतील. बीड जिल्ह्यात मात्र गुंडगिरी, दडपशाही, दादागिरीने शिखर गाठल्याची उदाहरणे समोर येत आहेत. तसे पाहिले तर राजकारणात असे प्रकार हल्ली सगळीकडेच आढळून येत आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील तऱ्हा निराळी असल्याचे दिसत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्यांच्या गुंडांच्या विरोधात आमदार धस यांनी रान पेटवलेलं होतं. सभागृहातही त्यांनी हा विषय उचललेला होता. राज्यभरात ठिकठिकाणी निघालेल्या मोर्चात सहभागी होऊन त्यांनी वाल्मिक कराड आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात आवाज उठवला. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा अत्यंत विश्वासू सहकारी. देशमुख यांच्या खून प्रकरणात सध्या तो कारागृहात आहे. खुनाचा तपास करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या एस आय टीने दोष आरोपपत्र दाखल केला आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरला. आणि त्या फोटोनंतर धनंजय मुंडेंना राजीनामाही देखील द्यावा लागला. संतोष देशमुख यांना करण्यात आलेल्या अत्यंत अमानुष्य क्रूर मारहाणीची छायाचित्र माध्यमांनी प्रसिद्ध केली. त्यानंतर कुठे धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आमदार धस यांनी रान पेटवल्यामुळेच धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. आता आणखी एक भयंकर प्रकार समोर आलेला आहे. आमदार धस यांचे पायही मातीचे आहेत हे यावरून सिद्ध झाले आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या या धस यांच्या कार्यकर्त्याने काही जणांना अमानुष्य मारहाण केल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. कार्यकर्ता माझा असला तरी त्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असे आमदार धस म्हणालेले आहेत. आणि गुन्हा दाखल झाला पाहिजे असे बोलून कसे भागेल याचे उत्तर आमदार धस यांनी दिले पाहिजे. एखाद्याला अमानुष्य मारहाण करण्याचे बळ या खोक्याच्या अंगी कुठून आले हा प्रश्नही धस यांच्या यांचा पिछा सोडणार नाही. धस हे या खोक्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतानाची एक क्लिप व्हायरल झालेली आहे. त्यात खोक्या म्हणतो आहे, भाऊ आशीर्वाद असू द्या. त्यावर आमदार धस त्याला सांगता आहेत, शंभर टक्के आशीर्वाद आहे, नव्याण्णव टक्केही नाही, पूर्ण शंभर टक्के आशीर्वाद आहे. गुंडांना पोसणे ही बीड जिल्ह्याच्या राजकारणाचे व्यवच्छेदक लक्षण आहे का, असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. आणि म्हणून आमदार धस यांचा कार्यकर्ता असलेल्या खोक्यावर पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत असे सांगितले जाते. त्यांच्याकडेही आलिशान एस यू व्ही आहे. समोरच्या सीटवर बसून या एस यू व्हीच्या डॅशबोर्डवर हा खोक्या नोटांची बंडले फेकतो आहे असाही एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हे पाहून लोक बुचकळ्यात पडलेले पडले असतील. खोक्या हे हरिण मोराची शिकार केल्याचेही त्याचे त्याच्यावर आरोप असल्याचे समोर आलेला आहे. राजकारणात सध्या काय प्रकार सुरू आहे, आपण कोणाला निवडून देत आहोत, आपल्या पिढीचं भवितव्य सुरक्षित करतो आहोत की संकटात टाकत आहोत, असे एक ना अनेक प्रश्न लोकांना पडत असतील. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये <clears throat> कुठेही थोडीशी नैतिकता सुद्धा शिल्लक राहिलेली नाही. नैतिकतेची ऐसी की तैसी झालेली आहे का काय? थोडेसे माहितगार असलेल्या बीड जिल्ह्यातील कोणाही नागरिकाला फोन लावला आणि चौकशी केली तर समोरून हमखास उत्तर यायला लागलेलं आहे की आमचे सारे नेते आमदार असेच आहेत. कोणाचे कारनामे समोर आले आहेत, कोणाचे अद्याप दबून आहेत आणि कोणाचे इतिहास जमा झालेले आहेत. बीडमधील ही अशी चर्चा भयान आहे. अन्यायाच्या विरोधात रान पेटवणाऱ्या आमदारांच्या सावलीतच गुंड पोचले जाणे हा प्रकार भयंकर आहे. सारे एका माळेचे मणी असताना आमदार धस यांचे कौतुक करण्याची घाई झाली काय काय असा प्रश्न महाराष्ट्राला आज ना उद्या नक्कीच पडणार आहे. त्यामुळं ही सगळी परिस्थिती लक्षात घेतली पाहिजे आणि सदानंद कोचेने बीडची लोकशाही हा जो ग्रंथ लिहिलेला आहे तो आपण बारकाईने वाचून पाहिला पाहिजे. म्हणजे लोकशाहीचे अशा पद्धतीने धिंडवडे काढले जात असतील तर काय, म्हणजे लोकशाहीचं रूपांतर अरिस्टॉटलने जो चक्रीय सिद्धांत मांडला की शुद्ध शासन प्रकारानंतर अशुद्ध शासन प्रकार येतो आणि तोच आपण अनुभवतो आहोत की काय, की ही लोकशाहीच्या नावाखाली चालू असलेली कळपशाही झुंडशाही आहे का काय? आणि अशा पद्धतीचं वर्तन सातत्याने दिवसेंदिवस जिथं जर होत असेल तर लोकशाही समोर प्रश्नचिन्ह उभा टाकतो आणि लोकसत्तेला असलेले हे दंडसत्तेचं आव्हान आपल्याला समजून घ्यावं लागत असते. उद्या यशवंतराव चव्हाणांची जन्मदिन आहे आणि यशवंतराव चव्हाण हे एक सुसंस्कृत राजकारणी होते आणि म्हणून त्यांचं चरित्र पाहिल्याबरोबर चित्र पाहिल्याबरोबर चरित्र आपल्याला आठवावं लागेल. आणि आजच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना सुद्धा आता बस झालं राजकारण असं म्हणावं लागेल. कारण किती दिवस म्हणजे या संतोष देशमुख प्रकरणावर आपण चर्चा करायची, किती दिवस हा याच प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा न होता हे थांबवायचा. खंडणीचे गुन्हे जर सातपुड्यावर होत असतील, मंत्र्यांच्या घरून होत असतील, मंत्रीपद हे लीजवर दिलं जात असेल आणि आका आकांक्षा आका सुपर आका निर्माण होत असतील आणि राज्यकर्त्यांना कधी याला कधी त्याला अशा पद्धतीने पुश देऊन या पक्षातून त्या पक्षातून अशा पद्धतीने हे सगळं गुन्हेगारांचं राजकारण जर वाढवलं जात असेल तर महाराष्ट्राचं काय? जागतिक फेजमध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीला ज्या पद्धतीने झेलेन्स्की आणि डोनाल्ड ट्रम्पमध्ये संवाद झाला आणि जगाचा आंतरराष्ट्रीय राजकारण संपूर्ण बदलते आहे की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कारण लाईव्हवर डोनाल्ड ट्रम्पनी झेलेन्स्कींना निरुत्तरित केलं, त्यांना सांगितलं आम्ही युक्रेन रशिया युद्धामध्ये युक्रेनला आता मदत करणार नाही, तुमचे नॅचरल सोर्सेसमध्ये सत्तर टक्के सोर्सेस आमच्याकडे द्या. म्हणजे जसं ईस्ट इंडिया कंपनी साम्राज्य विस्तारामध्ये जी भूमिका घेत होती, भारताकडून जे नॅचरल सोर्सेस कब्जा करत होती, तशी परिस्थिती डोनाल्ड ट्रम्पने आता आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये निर्माण केलेली आहे. आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी फार वेगाने बदलत असताना महाराष्ट्राचं राजकारण मागच्या इतिहासामध्येच गुंतलेलं असेल.
औरंगजेब बाजमी काय म्हटले विधानसभेमध्ये, हा सगळा गदारोळ चालू असेल तर महाराष्ट्र आर्थिक राजधानी असणारी मुंबई असून सुद्धा कुठल्या क्रमांकावर आहे हे सुद्धा आपल्याला तपासून पाहावं लागेल. जगाच्या राजकारणा राजकारण लक्षात घेऊन जागतिकीकरणामध्ये महाराष्ट्राचा शाश्वत विकास कशा पद्धतीने साधता येईल याचा विचार काही मंत्र्यांकडे आहे का नाही हेही तपासून पाहावं लागेल. मित्र, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.